शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एके दिवशी हा देश सोडून जाण्याची वेळ येईल, अशी टीका शिवसेनेचे बडे नेते रामदास कदम यांनी केली. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा निवडून आलेली महाविकास आघाडी यावेळी मात्र रडीचा डाव खेळत असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. रामदास कदम यांनी गुरुवारी आपल्या कुटुंबासह साईबाबाचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे व त्यांच्या धोरणावर सडकून टीका केली. ते म्हणाले, एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे मध्यरात्री 2 वाजता आपल्या कुटुंबासह देश सोडून निघून जातील. हे माझे शब्द तुमच्याकडे लिहून ठेवा. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी त्यांनी बैमानी केली, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यांनी जे पाप केले त्याचे प्रायश्चित्त त्यांना भोगावेच लागेल. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची इच्छा व्यक्त करत भाजप श्रेष्ठींचा निर्णय आपल्याला मान्य असल्याचेही नमूद केले. ते पुढे म्हणाले की साईबाबांनी महायुतीला कौल दिला आहे. पुढील 2 दिवसात राज्यात महायुतीचे सरकार अस्तित्वात येईल. महाराष्ट्रातील जनतेने मागील 2.5 वर्षात एकनाथ शिंदे यांच्या रूपात सलग 18 ते 20 तास काम करणारा मुख्यमंत्री पाहिला. मागच्या वेळी शिवसेनेचे संख्याबळ कमी असतानाही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला संधी दिली. आता भाजपचे 132 आमदार आहेत, त्यामुळे आम्ही किती मागावे, काय मागावे याचे भान ठेवण्याची गरज आहे. आम्हा सर्वांचीच एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आहे, पण भाजपलाही त्यांचा पक्ष चालवायचा आहे. त्यामुळे भाजपचे ज्येष्ठ नेते जे काही निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा असेल. महायुती म्हणून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. रामदास कदम यांनी ईव्हीएमच्या डोक्यावर पराभवाचे खापर फोडणाऱ्या विरोधकांची निशाणा साधला. विरोधी पक्षांना लोकसभा निवडणुकीत जास्त जागा मिळाल्या होत्या, त्यांचे सर्वाधिक खासदार निवडून आले होते, तेव्हा त्यांनी ईव्हीएमवर खापर फोडले नाही. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने निकाल लागल्यामुळे ते ईव्हीएमला दोष देत आहेत. पराभवाचे खापर फोडण्यासाठी त्यांना काहीतरी कारण हवे होते. आपल्या बाजूने निकाल लागला की ईव्हीएम चांगली आणि विरोधात निकाल लागला की वाईट, असा प्रकार ते करत आहेत, असे त्यांनी यावेळी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.